उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे किशोरवयीन मुलींची आरोग्य तपासणी शिबिर. माननीय उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ अकोला यांच्या आदेशानुसार व आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे साहेब, आदरणीय निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पराग राठोड साहेब, आदरणीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नथुराम साळुंखे साहेब यांच्या मार्गदर्शनात उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे दररोज कारंजा शहरातील विविध विद्यालय व महाविद्यालयातील किशोरवयीन मुलींची आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. सदर शिबिरात प्रयोगशाळेमार्फत विविध प्रकारच्या रक्त तपासण्या मोफत करण्यात येत आहे. त्या शिबिरामागचा उद्देश असा आहे की किशोरवयीन मुली मानसिक व शारीरिक दृष्ट्या नाजूक काळातून जात असतात व तसेच अभ्यासाचा ताण तणाव व सकस आहार न घेतल्यामुळे मुलींच्या आरोग्यावर विविध परिणाम होत असतात, जसे की रक्ताचे प्रमाण कमी असणे, कॅल्शियमचे प्रमाण कमी असणे व थायरॉइड सारख्या इतर समस्या जाणवत असतात. या सर्व समस्यांचे योग्य निदान करण्याकरिता आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात येत आहे. शिबिरात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय चव्हाण सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश राठोड सर, आयुष विभागामार्फत डॉक्टर सुषमा उपाधे, डॉक्टर अविश दरेकार, डॉक्टर मतीन शेख यांच्यामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. प्रयोगशाळेमध्ये रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी चंदन वासनिक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी सोपान डाबेराव, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मो इद्रिस शेख, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी स्मिता देशपांडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी नूतन मिश्रा, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गणेश इंगळे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अर्चना ठाकरे यांच्यामार्फत रक्त तपासणी करण्यात येत आहे. किशोरवयीन मुलींनी रोज योग्य सकस आहार कसा घ्यावा याबाबत डायटिशियन रंजना पांडे मॅडम यांच्यामार्फत मार्गदर्शन करण्यात येत आहे. औषध विभागातर्फे दिलीप भोयर सर, पुरुषोत्तम पवार सर, महेंद्र पुडके सर यांच्यामार्फत औषध वितरण करण्यात येत आहे. शिबिरास उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथील matron Rekha Bhekar, incharge sister Sangha Raut, incharge sister Archana Thakare, incharge sister Gawande, incharge sister Indu Rathod यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.